आता कसं कळालं आहे की आपले अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अ, ते अ, खेतवाडीमध्ये मुंबईच्या सम्राटाला दर्शनाला आलेले आलेले तिथे. तुम्ही जवळ जाऊ नका, स्पेस ठेवा मध्ये फोटोला.
गुड आफ्टरनून भाई लोक और भाई लोक के नाम आने भाई लोक. विषय कसा आहे, विषय आपण चाललोय परत एकदा खेतवाडीमध्ये आणि आता आगमनाला नाही, आता चाललोय आपण बाप्पाच्या दर्शनाला. आणि आपल्यासोबत परत एकदा जुडणार आहे जे आपल्यासोबत अगोदर पण तीन चार व्लॉगमध्ये होते, आगमनाला पण होते राऊत साहेब, ते पण आता आपल्याला भेटणार आहे. तर बघू आता तिथून आपण जाऊ, आता त्यांना भेटू आणि मग तिथून आपण डायरेक्ट जाऊन खेतवाडीमध्ये. तर भेटू, जुडून राहा माझ्यासोबत. भाई लोक, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की मी खेतवाडीला येणार होतो, तर मी खेतवाडीला आलेलो आहे. सँडहर्स्ट रोडवरून बस नंबर बस नंबर बेचाळीस नंबर बस पकडून तुम्ही डायरेक्ट खेतवाडीमध्ये येऊ शकतात सँडहर्स्ट रोडवरून.
बेचाळीस बेचाळीस नंबर पकडून खेतवाडी.
आणि आता मी आलेलो इकडे, तुम्ही बघू शकता मी सुरुवात केलेली आहे गल्ली नंबर खेतवाडीच्या चारपासून. ही बघा इकडे गणपती आहे गल्ली नंबर चारचा. ऑलरेडी आम्ही दर्शन केलेलं आहे. गणप गणपती आम्ही दोन्ही बघितलेत बाप्पा आम्ही खेतवाडी चार आणि दोनचे. आता आपण कोणत्या गल्लीत जाणार इथून?
हे हे लाईन सर्व खेतवाडीची अठ्ठावीस मंडळ आहेत.
आता खेतवाडीची जेवढी पण लाईन येतो आम्ही सगळे कव्हर करणार आहे.
हा, अठ्ठावीस मंडळ आहेत खेतवाडीला, अठ्ठावीस मंडळ आहेत.
आता खेतवाडीमध्ये एकूण तेरा गल्ले आहेत. किती गल्ले?
तेरा गल्ली आहेत आणि अठ्ठावीस मंडळ आहेत.
तेरा गल्ले आहेत आणि अठ्ठावीस मंडळ आहेत. तर जेवढं पण बाप्पाचं दर्शन माझ्याकडून तेवढं मी तुम्हाला दर्शन दाखवेल.
समोरासमोर गल्ली आहेत मंडळ.
तोपर्यंत आता माझ्यासोबत जुडून राहा, तोपर्यंत आपण दर्शन घेऊ. चला, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
हॅलो, जसं मी बघितलं की गल्ली नंबर चार, गल्ली नंबर पाच आणि गल्ली नंबर दोन खेतवाडीच्या इथे मी गणपती बघितला आहे. आणि आता मी त्या आलो, जसं मला आत्ताच कळलं, मला साहेबांनी सांगितलं की सर्वात प्रथम खेतवाडीमध्ये इथेच गणपती बसला होता. ते म्हणजे हे ही गल्ली खेतवाडी दुसरी लेन आहे, इथे सर्वात प्रथम खेतवाडीचा गणपती बसला होता. आता मी हा बाप्पा आम्ही आता बघायला चाललेलो आहे. तर आतमध्ये जाऊन बघू काय आणि तुम्हाला बाप्पाचं दर्शन देतो मी. चला.
रॉकडेल सार्वजनिक गणेशोत्सव मंडल सभी गणेश भक्तों का हार्दिक स्वागत करता है। हमारी इस बार की पौराणिक कथा है कि भगवान शिव के सामने नान्य की मूर्ति क्यों रखी जाती है। शिव पुराण की कथा के अनुसार मूर्ति पच्चीस पैसे के सिक्के के ऊपर बनती और इसी पच्चीस फुट ऊंची गणेश जी की मूर्ति की वजह से ही खेतवाड़ी को प्रसिद्धि मिली। इसके बाद हर साल मंडल ने पच्चीस फुट ऊंची गणेश जी की मूर्ति अलग अलग रूपों में अलग अलग दृष्टिकोण के साथ यहाँ प्रस्थापित की।
आता आलो आता आम्ही आलो आहे खेतवाडीच्या तिसऱ्या तिसऱ्या क्रॉस लेनमध्ये. मी तुम्हाला तिकडचा आधी एंट्रन्स दाखवतो. हा असा काहीतरी एंट्रन्स आहे खेतवाडीचा क्रॉस लेनचा. आणि आता आम्ही इथून दर्शनाला जाणार आहे. आता आपण दर्शन घ्यायला जाऊ, मी तुम्हाला गणपती बाप्पा दाखवतो. हॅलो, चला आता आम्ही आतमध्ये चाललेलो आहे तिसऱ्या लेनचा गणपती बघायला खेतवाडीचा. मी तुम्हाला दाखवतो. इथून आम्ही आलो आहे खेतवाडीच्या चौथ्या गल्लीमध्ये. तुम्हाला मी दाखवतो एंट्रन्स खेतवाडीच्या चौथ्या गल्लीचा. हे असं काहीतरी आपल्या ना वर्ल्ड कपचा थीम ठेवला या लोकांनी. आता जाऊ आणि आतमध्ये दर्शन घेऊन येऊ. बघू, चला दर्शन घेऊया आपण. मोरया मोरया. खेतवाडीचा चौथ्या गल्लीचा गणपती बाप्पा. आपण दर्शन घेऊन खेतवाडीच्या सातव्या गल्लीमध्ये आता आपण आलेलो आहे. तर मी तुम्हाला एंट्रन्स दाखवतो सातव्या गल्लीचा. हा सातव्या गल्लीचा एंट्रन्स आहे आणि आतमधून थोडंसं झूम करून तुम्ही बघू शकता डेकोरेशन काय डेकोरेशन मी तुम्हाला दाखवतो. चला पहिले आता आतमध्ये आपण शिरूया, मग तुम्हाला बाकीचं डेकोरेशन दाखवतो. जसं आपण आता आता सातव्या सातव्या गल्लीमध्ये आपण पोहोचलो. डेकोरेशन बघा, राजवाड्या डेकोरेशन आहे. इथेच राहतो, यांच्यासोबतच आहे. असा काहीतरी एंट्रन्स आहे आत जायचा. आणि आता आपण आता बाप्पा बघूया, बाप्पा बघूया आता आपण. तुम्हाला मी बाप्पा दाखवतो. इथे आपण आता आतमध्ये आलेलो आहे सातव्या गल्लीमध्ये. हा बघा बाप्पा, सुंदर असा.
सर्वात मेन गोष्ट सर्वात मेन गोष्ट जिथे आपण आगमनाला आता आपण आलो होतो, जे फर्स्ट टाइम मुंबईचा सम्राट खेतवाडीमध्ये, तिथे आपण त्या गेटवरती आता आपण आलेलो आहे. ठीक आहे, तर हे बघा मी तुम्हाला तिकडचा पहिला गेट दाखवतो. हा बघा, हा मुंबईचा सम्राटचा आता गेट आहे जिथे आपण आगमनाला आलो होतो. आणि आता बघू, आता हा असा गेट आहे, इकडचा द्वार आहे. आणि हे एवढ्या एवढ्याशा गल्ल्या आहेत जिथे ती दुसऱ्या लेनची पण अठ्ठावीस फीटची व्हिडिओ गेली होती. हे बघा, हे अशा छोट्या छोट्याशा गल्ल्या आहेत, तिथून एवढे मोठे मोठे बाप्पा आणले जातात. आणि आता बघू आपण आता आतमध्ये चाललो काय सर, जाऊ ना आतमध्ये आता.
हो जाऊया ना.
आता आतमध्ये जाऊ. आता आता डेकोरेशन प्रत्यक्ष मूर्ती बघू, जी आपण आगमनाला बघितली होती ती आता प्रत्यक्ष व्हिडिओ बघूया.
प्रत्यक्ष आपण
चला आता जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो, आम्ही खेतवाडीमध्ये आता आलेलो इकडे. खेतवाडीचा तुम्ही इंटरेस्ट बघितला, गेट दाखवला मी तुम्हाला. आता इंटरेस्टचा मी आतमधलं तुम्हाला थोडंसं दाखवतो. ही लाईनीमध्ये ही लाईनीचा एरिया आहे पट्टा, आणि हे थोडंसं असं एंट्रन्स आहे आतमध्ये. आणि स्पेशल बात मला हे सांगायची तर या खेतवाडीच्या बाप्पामुळे मला सर्व सर्वात जास्त या व्हिडिओ प्रति प्रतिसाद भेटला आणि स मुंबईच्या सम्राटामुळे खेतवाडीच्या सहावी गल्ली. आणि धन्यवाद राऊत साहेबांना, त्यामुळे ते मला भेटले आणि त्यांच्यामुळे मला हे आपले सगळे बाप्पा बघायला भेटले. आता पण जेवढे पण बाप्पा मी बघितले, धन्यवाद सर तुम्हाला. आणि आता आपण खेतवाडीचा मेन गणपती बघू गणपती बघू ज्या गणपती बाप्पामुळे तुम्ही म्हणजे मी तुम्हाला दाखवतो ती व्हिडिओ, तुम्ही जाऊन माझ्या यूट्यूब यूट्यूब व्हिडिओ यूट्यूबमध्ये पण जाऊन बघू शकता तुम्ही. त्या व्हिडिओ त्या बाप्पामुळे मला सर्वात जास्त प्रतिसाद त्या व्हिडिओला भेटलेला आहे. बाप्पाचे आभार आहेत. आता आतमध्ये मी जातो आणि तुम्हाला सपशेल बाप्पाचे दर्शन दाखवतो. चला माझ्यासोबत, मी तुम्हाला बाप्पाचे दर्शन दाखवतो. थोडं आतमध्ये आलो तर असा काय इंटरेस्ट आहे, मी तुम्हाला थोडा दाखवतो. हे बघा, असं आहे आतमधून. आणि इथून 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 आत जायचं आता. आता इथून आपण चाललेलो आहे, तुम्हाला दाखवतो. जुडून राहा माझ्यासोबत, तुम्हाला दाखवतो मी. चला चला, थोड्या फक्त काही सेकंद मी तुम्हाला दाखवतो. हाच बाप्पा जो आपण आगमनाला बघितला होता. आणि तुम्हाला बाकीचं मी ओव्हरऑल थोडंसं डेकोरेशन दाखवतो.
आहे ना तोपर्यंत मी बापू बघून येईन आहे सांगतो. थांबे जरा तुझ्या येतो.
आता तसा काल आहे की आपले अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अ, ते अ, खेतवाडीमध्ये अ, मुंबईच्या सम्राटाला दर्शनाला आलेले आहेत. अ, थोड्याच वेळात ते आता इथे त्यांचं आगमन होणार आहे. तर मी तुम्हाला आता दाखवतो ते थोडा वेळ फक्त आलेलेच आहेत ते. बघू आपण आता.
कोणी जवळ जाऊ नका, स्पेस ठेवा मध्ये फोटोला. मध्ये येऊ नका, मध्ये येऊ नका कोणी. गणपती बाप्पा
मोरया. कसं वाटलं तुम्हाला? तर आताच तुम्ही बघितलं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपल्या मुंबईच्या सम्राटला खेतवाडी सहाव्या गल्लीमध्ये येऊन गेले. तर कसं वाटलं तुम्हाला?
मस्त एकदम, खूप आनंद झाला मंडळाला भेटून.
तर आता दर्शन झालेलं आहे त्यांचं पण. अं, तर पुढे आपण बघू आता काय, पुढे आपण कुठे जाणार?
आता घरी.
हा, बघू आता घरी जाणार आहे. पुढचं अजून काय गणपती भेटले तर त्यांचं आपण दर्शन घेऊ. चला आपण पुढे भेटूया मग आता. अं, तर मित्रांनो आता सर्व गणपतीचे दर्शन झालेले, सर्व सर्व ग- गणपती दर्शन घेऊन झालेले आहेत. तर अं, मला आता असं म्हणायचं आहे की अं, हा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. आणि ब्लॉग मला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि लाईक करा. तुम्ही लाईक आणि कमेंट करत नाही त्यामुळे मला कळत नाही तुमचा प्रतिसाद मला. तर प्लीज लाईक कमेंट शेअर करा. आणि एवढंच म्हणेल, गणपती बाप्पा चला बाय, भेटू आपण.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाय.
चला आणि येड बघा.